काल शहराची आपल्या नगरपालिकेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
भारतीय जनता पार्टी शहर मंडळ याच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बंधू बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये तीन तीन नाव आहेत, दोन दोन तीन तीन नाव आहेत, आम्ही मार्क करून दाखवलेले आहेत. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे यांचं एका यादीत तीन वेळेस नाव असून पाचच्या यादीमध्ये पण नाव आहे, सातच्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक आठच्या यादीत पण नाव आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती तर प्रशासनाच्या काही चूक असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या, यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेटे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक चौदा आणि पंधरा संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेटेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं, आमच्या नेत्याने का अर्ज दिला असता? हे महत्त्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय जा कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता ह्यांच्या पायाखाली वाळून सरकलेली आहे, ह्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत. एवढं बोलतो.
मत काय आहे? त्यांनी जे निवेदन ते तेरा चौदा संदर्भात काय नेमकं ते समजून सांगा.
हो दिलं ना. नाही मी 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 उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात मग असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळंबेरं तर आमच्या नेत्यांनी आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुकी आहेत का? तर आहेत, आम्ही नाकारत नाहीत. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत वाढ मुदत दिलेली आहे आपल्याला? पाच दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? ते दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदव, त्यांनी नोंदव, आम्हीही नोंदवतोय. काही चुका असतील तर प्रशासन जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की दोन हजार बावीस साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहेत आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदार संख्या वाढवलेली आहे.
प्रभाग आक्षेप
दोन हजार बावीसला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, त्याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही. असेल तर सुचवा.
त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढली?
मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काय काय हे आहेत.
नाही नाही, लोकसंख्येपेक्षा तीन तीन हजार.
नाही नाही, एक मिनिट ऐका तुम्ही, मी इथं पुराव्यासहित तुम्हाला दिले, हे आमच्याकडे बी पुरावा आहे ना. काय जर प्रशासनाचा गोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाल्या असतील तर प्रशासनाचं बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचं नाव वाढवले नाहीत.
नाही नाही, त्यांचं पण प्रशासन
तुमचा आक्षेप कशाला नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा
त्यांनी प्रेस घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं ना?
तुमचा नेमका आक्षेप काय आहे आणि तुमची प्रतिक्रिया काय
नाही ना, त्याने जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं. आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की दोन हजार बावीसला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते यांच्याच काळात ह्या याद्या झालेल्या आहेत.
मतदारांना जे.
विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत या मताचे आहेत त्यांनी.
हा विषय तुमचा आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे, तेरा प्रभागमधला मतदार
त्यांनी पण तोच आक्षेप नोंदविलाय.
एक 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 जण एक एक जण
तेरा प्रभागमधला मतदार हा एकोणीसमध्ये जोडला गेला.
आहे ना, मग मी सांगतो ना, पुराव्यानिशी सांगतो ना. एका मी आत्ता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना इथं.
तर सर एक मिनिट.
हा,
तुम्ही भाजप म्हणून बोलता की प्रशासन निवडणूक विभाग म्हणून बोलता? हा
आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चूक जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, ह्या मताशी मीही सहमत आहे.
होणार आहे का तीन दिवसात?